मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः बघत आहोत. आपल्या दररोजच्या प्रथेप्रमाणे श्री महाराजांना अभिवादन करूया आणि त्यांच्या चरित्रातील पुढील कथाभाग बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम समर्थ. सद्गुरूंचा अनुग्रह झाल्यानंतर श्री महाराज काही काळ येहळेगावला तुकामाईंच्या जवळच राहिले. एक दिवस तुकामाई त्यांना म्हणाले, बाळ, आत्मज्ञान जरी झाले तरी ते अंगामध्ये चांगले मुरले पाहिजे. आत्मज्ञान जिरवण्यासाठी एकांतात राहून खोल आत्मचिंतन करायला पाहिजे. म्हणून तू आता हिमालयाकडे जा, तेथे थोडा काल एकांतात घालून मग मोठमोठ्या तीर्थांचे दर्शन घे आणि हे सर्व झाल्यावर आपल्या आईबापांना आणि कुटुंबाला भेटण्यासाठी घरी जा. गुरु आज्ञेप्रमाणे हिमालयाकडे जाण्यास श्री ब्रह्मचैतन्य महाराज जेव्हा निघाले तेव्हा तुकामाई स्वतः उमरखेडपर्यंत त्यांना पोचवण्यास आले. आपल्या नव्या शिष्याला म्हणजे श्री महाराजांना आपल्या गुरुच्या म्हणजे चिन्मयानंद स्वामीच्या पायावर घालावे हा तुकामाईचा मुख्य हेतू होता. ही गुरु शिष्यांची जोडी दर्शनासाठी स्वामींच्या समाधीपाशी गेली त्यावेळी दोघांच्याही डोळ्यातून सारख्या अश्रुधारा वाहत होत्या.
गोचर स्वामी तेथे हजरच होते. पाच मिनिटे झाली, अगदी स्तब्धता होती. नंतर तुकामाई बोलले, स्वामी, बाळाला आपल्या चरणापाशी आणला आहे, त्याला आपण पदरात घ्यावा. हे शब्द उच्चारून तुकामाई आणि श्री महाराज या दोघांनीही समाधीला साष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर समाधीवर घातलेला मोठा हार श्री महाराजांच्या अंगावर पडला. हीच स्वामींची संमती आणि हाच त्यांचा प्रसाद अशी खात्री होऊन सर्व मंडळी बाहेर आली. आपल्या आजेगुरूंचे दर्शन झाल्यामुळे श्री महाराजांना तर फारच आनंद झाला. गोचर स्वामींनी दोघांनाही दोन दिवस ठेवून घेतले आणि मग श्री महाराज पुढे जाण्यासाठी निघाले. प्रत्यक्ष बाहेर पडताना तुकामाईंच्या पायावर त्यांनी मस्तक ठेवले. सद्गुरूंची भेट व्हावी म्हणून वयाच्या बाराव्या वर्षी घरदार, सुखसंपत्ती सर्व काही सोडून बाहेर पडलेले श्री महाराज तुकामाईंची गाठ पडल्यानंतर नऊ महिने छायेप्रमाणे त्यांच्या सहवासाला राहिले. गुरूंनी दिलेले देहकष्ट, त्यांनी केलेला अपमान, ते बोललेले कटुशब्द, त्यांनी आणलेले भयंकर प्रसंग सगळे श्री महाराजांनी अत्यंत आनंदाने सोसले. हे जसे खरे तसेच तुकामाईंनी त्यांच्यावर जीवापलीकडे प्रेम केले आणि आपले हृदय त्यांना काढून दिले हेही खरे आहे. तुकामाई बाह्यतः तुसडे भासत, पण जेथे खरे प्रेम असे तेथे ते अडकून जात असा त्यांचा स्वभाव होता. इतक्या निस्वार्थी, उत्कृष्ट, पवित्र आणि निकट प्रेमाचा सहवास आता सुटणार ही कल्पना येऊन दोन्ही गुरु शिष्यांचे डोळे पाण्याने भरून आले. श्री महाराज तिथून निघाले. ते मजल दरमजल करीत उज्जैनपर्यंत आले. तिथून थोड्या अंतरावर मोठे अरण्य असून त्यामध्ये एकांतवासाला उत्तम जागा आहे असं कळल्यामुळे ते अरण्याकडे गेले. तिथल्या दाट झाडीमध्ये अनेक श्वापदं होती. अरण्याच्या मध्यभागी अगदी निर्मनुष्य ठिकाणी एका गुहेमध्ये श्री महाराज बरेच दिवस राहिले. तिथे गेल्यावर एक दोन दिवसांनी कुठली तरी एक गाय सकाळी गुहेच्या तोंडाशी येऊन उभी राहिली. ती बराच वेळ तशीच उभी होती, पण श्री महाराजांची दृष्टी सहज तिच्याकडे वळल्याबरोबर तिने हंबरडा फोडला व आपला पान्हा सोडला. दूध खाली पडू लागल्यावर तिच्या येण्याचे कारण कळले. धार काढण्यासाठी जवळ भांडे नसल्यामुळे तिच्या आचळालाच तोंड लावून श्री महाराज पोटभर दूध प्याले.
श्री महाराजांचे वास्तव्य जोपर्यंत तिथे होते तोपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ ती गाय त्यांना दूध पाजून जात असे. उज्जैनहून निघाल्यावर श्री महाराज फारसे कुठे न थांबता सरळ नैमिषारण्यामध्ये गेले. दोन वर्षापूर्वी तिथे ज्या गुहेमध्ये ते राहत होते त्याच गुहेमध्ये ते याही वेळी राहिले. पूर्वीप्रमाणेच सहा योगी तिथे ध्यान लावून बसत असत. आळंदीचे श्री नृसिंह सरस्वती स्वामी हे महान सत्पुरुष त्या सहा जणांपैकी एक होते. श्री महाराज दोन वर्ष तिथे राहिले. या दोन वर्षामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घडून आली, ती म्हणजे श्रीमंत नानासाहेब पेशवे यांचा परिचय होय. सन अठराशे अठ्ठावन्न ते एकोणसाठ मध्ये हिंदी फौजेचा बिमोड झाला आणि नानासाहेबांना आपली मंडळी घेऊन हिंदुस्तान सोडून जाणं भाग पडलं. पहिल्यांदा ते नेपाळात तिथल्या राजाच्या संमतीने गेले, पण इंग्रजांनी त्यांच्यावर दडपण आणल्यामुळे त्यांना तिथूनही निघून जाणं अवश्य झालं. राघोबा नावाचा त्यांचा एक विश्वासू नोकर होता. त्याला घेऊन ते नैमिषारण्यात शिरले आणि तिथे गुप्तरीतीने राहता येईल असा आश्रय ते शोधित होते. त्यावेळी त्यांची व श्री महाराजांची गाठ पडली. श्री महाराजांनी त्यांना अभय दिले आणि आपल्या गुहेपासून जवळच पण आणखी आतमध्ये असलेली एक मोठी गुहा त्यांना वस्तीला दिली. या गुहेत थंडी वाऱ्यापासून त्रास न होईल अशी व्यवस्था होती. तिथे राहायला लागल्यावर आणखीही काही सोयी करून घेतल्या. निजण्यासाठी पलंग होता. चांदीच्या कड्यांचा एक झोपाळाही टांगला होता. चोवीस तासातला बराचसा वेळ ते यावर बसून असत. त्यांच्याजवळ सोने, मोती, हिरे, माणके इत्यादी बरेच जवाहीर होते. त्यांच्या दिमतीस दोन माणसं होती. दर आठवड्याला त्यांचा मनुष्य अयोध्येला जाऊन शिधा घेऊन येत असे. पुढे पुण्यास केसरी हे साप्ताहिक वर्तमानपत्र सुरू झाल्यावर तो शिध्याबरोबर तेही आणीत असे. आणि नानासाहेब केसरी नित्य नियमाने वाचित. गुहेमध्ये त्यांचा वेश म्हणजे बैराग्याप्रमाणे लंगोटी, गळ्यात रुद्राक्षांची माळ, पायात चंदनी खडावा असा असे. त्यांनी जटा व दाढी वाढविली. ते दरवर्षी पशुपतेश्वराच्या दर्शनाला जात आणि परत येताना काठमांडूस जाऊन समशेर जंगला व आपल्या कुटुंबाला भेटून येत. काही वर्षांनी हे बंद पडलं. या अज्ञातवासात आल्यावर पहिल्या पहिल्याने नानासाहेबांना आपले राज्य गेल्याचे अनिवार्य दुःख होई आणि त्या विचाराने त्यांना रात्र रात्र झोप येत नसे.
राज्य परत मिळविण्यासाठी काय करावे याबद्दल ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांशी नेहमी खल करीत. श्री महाराजांनी त्यांच्यापुढे अशी विचारणी मांडली की अशा रीतीनं आपलं राज्य जावं, आपल्याला वनवास भोगावा लागावा आणि पुन्हा सैन्य जमवून इंग्रजांशी टक्कर मारायला लागणारी साधने अनुकूल नसावीत ही विधिघटनाच होय. मुसलमानी सत्तेशी झुंजणे आणि इंग्रजी सत्तेशी झुंजणे यात फरक आहे. आता प्रथम देशाचे मन तयार करणे जरूर आहे. ते करायला राजे लोक उपयोगी नाहीत. मध्यम स्थितीतली इंग्रजी विद्या आत्मसात केलेली पुढारी माणसेच योग्य आहेत. यापुढे राजकारणाची दिशा निराळी आणि ते करणारी माणसेही निराळी आणि ती मंडळी आपापल्या कार्याला आरंभ करीतच आहेत. आपले राजकीय कर्तृत्व आता संपले. आपण आपले उर्वरित आयुष्य भगवंताच्या उपासनेत घालवणे हेच सर्वोत्तम आहे. हे श्री महाराजांचे विचार नानासाहेबांना पटण्यास वेळ लागला खरा, परंतु एकदा ते पटल्यावर मात्र त्यांचे मन शांत झाले आणि त्यांची उदासीनता आणि कष्टीपणा दोन्हीही गेली. त्यांना अभय देऊन श्री महाराज म्हणाले, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, तुम्ही निर्धास्त असा, तुमच्या अंतकाळी मी स्वतः हजर राहीन हे माझे वचन घ्या. नानासाहेबांनी यापुढचा काळ श्री रामनामाचा जप व श्री ज्ञानेश्वरी, दासबोध आदी अध्यात्म ग्रंथांचं वाचन आणि मनन करण्यात घालविला. भगवंताचे खरे प्रेम त्यांच्यामध्ये जागृत होऊन परमार्थ मार्गात ते चांगले पुढे गेले. सन अठराशे साठ पासून एकोणावीसशे सहा साली नानासाहेबांचा अंत होईपर्यंत जेव्हा जेव्हा शक्य झाले तेव्हा तेव्हा श्री महाराज नैमिषारण्यात जाऊन आले. तिथे वारंवार जाण्यासारखे इतके काय आहे असे पुढे विचारले असता ते सांगत की तिथे मोठमोठ्या तपस्वी भगवंताच्या चिंतनात काल घालवीत असतात. त्यांचे दर्शन घेण्यासाठी मी तिथे जातो. शिवाय प्रसंगाप्रसंगाने तिथल्या जीवनाच्या कौतुक वाटण्यासारख्या इतरही गोष्टी श्री महाराज आपल्या सोबती असलेल्या लोकांना सांगत. श्री महाराजांच्या चरित्रात अनेक अद्भुत प्रसंग लपलेले आहेत. हे सर्व प्रसंग आपण क्रमशः श्री महाराजांच्या चरित्राने बघणार आहोत. आज आपण इथेच थांबूयात. आजचा भाग श्री महाराजांच्या चरणी समर्पण करूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.